हदगाव तालुक्यातील 10 ते 12 गावातील नागरिकांना उपवासाच्या भगरातून विषबाधा झाली असून अंदाजे 60 ते 70 जणांना विषबाधा झाली आहे. त्यांच्यावर पुढील उपचार उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे चालू असून प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वामी यांनी सर्वांची प्रकृती चांगली असून त्यांच्यावर पुढील उपचार चालू असल्याची माहिती आहे. सध्या एकादशी व महाशिवरात्रीच्या निमित्तानं नागरिक हे मोठ्या संख्येनं उपवास धरत असतात. त्यामध्ये भगर हा उपवासाचा पदार्थ खातात. त्यामुळे काल एकादशी निमित्त तालुक्यातील काही नागरिकांनी किराणा दुकानातून भगर विकत घेऊन त्याचे सेवन केले असता काहींना त्या भगरातून विषबाधा होऊन त्यांना मळमळ उलट्या होत असल्यानं त्यांनी त्वरित उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथील तसेच काहींनी हदगाव येथील काही खाजगी रुग्णालयात धाव घेऊन त्यावर उपचार घेतले. यासंबंधी उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या सर्व रुग्णांची प्रकृती धोक्याबाहेर असून त्यांच्यावर पुढील उपचार चालू असल्याचं कळवलंय.
सीताबाई बालाजी नरवाडे. भगर खाल्ला मग तेव्हापासून उलट्या झाल्या, चक्रा यायला.
कुठून आणला होता भगर?
गावातल्या दुकानात.
दुकानदाराचं नाव माहिती आहे?
नाही कोण्या.
बरं, ठीक. आता कशी ते बरं बरं वाटते आता?
थोडे फिरायला आणि वाटायला.
पूजा बालाजी नरवाडे. रात्री 11 वाजतापासून त्रास व्हायला.
कशामुळे त्रास व्हायला?
भगरामुळे.
केव्हा खाल्ला होता भगर?
काल 8 वाजता संध्याकाळी.
बरं बरं. कुठून आणला होता भगर?
गावात दुकानातून.
दुकानदाराचं नाव वगैरे काय आहे?
नाही माहीत नाही.
आम्ही भगर रात्री फराळाचा भगर खाल्ला, त्यांच्यामुळं आम्हाला ॲसिडिटी वाटलं, पण चक्रा यायला लागल्या, तर मळमळ करायला लागलं, उलट्या जास्त झाल्या, तर हातपाय असे लई तळतळ कापायला लागले, तर तेवढा भगर खाल्ला तेवढा पडून गेला असं सगळं, तर काहीच समजून झालं असं माणसाला बोलायचं सुद्धा वाटण झालं.